चंदगड आगारात 5 नव्या एसटी बस दाखल. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते बस सेवेचा शुभारंभ. प्रचंड अडचणींना सामोरे जाणाऱ्या प्रवाशांना मिळालाय दिलासा.
चंदगड तालुक्यातील एसटी प्रवाशांसाठी दिलासादायक बातमी आहे. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पाठपुराव्यानंतर अखेर चंदगड आगारात 5 नव्या एसटी बस दाखल झाल्या असून या बस सेवेचा शुभारंभ आमदार पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या नव्या बसेसच्या समावेशामुळे चंदगड आगारातील जीर्ण आणि मोडकळीस आलेल्या बसेसच्या त्रासातून प्रवाशांची सुटका होणार आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून नियोजित वेळेवर सेवा उपलब्ध नसल्यानं प्रवाशांना प्रचंड अडचणींना सामोरं जावं लागत होतं. मात्र या नव्या बसमुळे आता गावोगावी जाणाऱ्या मार्गांवर नियमित आणि वेळेवर सेवा मिळण्याची अपेक्षा आहे. दोडामार्ग, पणजी, मुंबई आणि चंदगड तालुक्यातील अंतर्गत भागांवर या नव्या बसेस धावणार आहेत. खास करून लग्नसराईच्या पार्श्वभूमीवर या बसेसची गरज तीव्रतेनं जाणवत होती. त्यामुळे आगारात नवीन गाड्या दाखल होताच प्रवाशांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. चंदगडसाठी मंजूर एकूण 10 बसेसपैकी उर्वरित 5 बसही लवकरच आगारात दाखल होतील अशी माहिती आगार प्रशासनानं दिली असून चंदगडमधील एसटी सेवेचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दिशेनं हे एक सकारात्मक पाऊल ठरणार आहे अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.